अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. कशा आहात सर्वजण? मी आता आलेलो आहे अ, चांगदेव हे म्हणून गाव आहे, चांगदेव मुक्ताई म्हणून. अ, इकडे तुम्हाला काही मी सीन दाखवणार आहे, ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही की अशा प्रकारची शेती कशी आहे हे, कारण अ, ती शेती कशाची आहे हे तुम्ही अगोदर बघा. तर बघा मित्रांनो ही शेती आणि अ, आता हे तुम्हाला फोनमध्ये बघायला कसं वाटतंय माहीत नाही, पण इकडे मी जे बघतोय ना जबरदस्त दिसतंय मित्रांनो. कारण अ, मित्रांनो जे तुम्हाला आता दाखवलेलं आहे ती केळीची पिकं आहेत आणि अ, जी झाडी जे पूर्ण जे बाग आहे इकडे ह्या भागामध्ये बघू शकता. आता मी त्याच ठिकाणी थांबलेलो आहे. एकदम अ, सांगायचं जर झालं तर एकदम अ, इकडे दुसरी काही शेती काही करतच नाही. आपल्याकडे तरी स साधारणतः कापूस आपण अ, लावायचा बंद केला, पण इकडे कापसाचं सुद्धा पीकच आहे. आणि अ, दुसरी गोष्ट अशी आहे की कुठल्याही गावात जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला तिथे अ, केळीची बाग ही दिसणार म्हणजे दिसणार. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथून केळी जाते ते एकूणच जळगाव, रावेर, यावल आणि भुसावळ ह्या चार ठिकाणाहून जास्त प्रमाणात केळी जाते. आणि इथल्या र- लोकांचा अ, जो रोजगार आहे तो ह्या केळीच्या व्यवसायावरच उप- अ, निर्भर आहे. आणि अ, केळीची कामं स्त्री असेल, पुरुष असेल किंवा मुलं असतील काही, त्यांचं बारा महिने त्यांना कामं हे केळीच्या बागेतच असतात. आणि अ, मी आता एक जणाशी बोललो मी, तर त्यांनी सांगितलं की दुसरं काही आम्ही पीक घेत नाही. आमची जी परंपरा आहे, जो खानदानी आमचा जो अ, शेतीचा व्यवसाय जो आहे तो केळीचाच आहे. याच्यावरून अंदाजा लावू शकता तुम्ही, इकडे कुठल्याही भागात जरी तुम्ही पाहिलं तरी तुम्हाला अ, पूर्णपणे हे केळीचं दिसणार. ह्या साईडला सुद्धा बघा तुम्ही, म्हणजे एकंदरीत सांगायचं जर झालं तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की केळीचं जे पीक आहे हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जात आहे. म्हणजे ज्यातून उत्पन्न, मेहनत तशीच आहे. आपल्याला फक्त आपण शेतकऱ्याच्या उत्पन्नाकडे बघतो, पण एक एक वेळेला जर शेतकऱ्यांच्या अ, मालाला जर भाव नाही जर मिळाला तर त्याची अवस्था काय होते हे सुद्धा महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि आता इथे ह्या ठिकाणी एक आजोबा आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलू, बघू काय. आजोबा इकडे या ना एक मिनिट. ओ बाबा, दोन मिनिटं या ना.
तुमची बाग आहे का केळीची?
नाही, आमची नाही आहे.
मग कामाला आहे तुम्ही इथं?
कामाला.
ते आता काय तोडून आणून टाकलंय तुम्ही ते?
हे खालची केळाचे खोडं.
ते खोडं काय कामाला येतं?
हे बाग जगतो ना सर.
मग त्या खोडापासूनच दुसरं झाड होतं तयार.
हम्म.
मग काय हजेरी तुम्हाला इथं, मजुरी काय?
हा, अठराशे चालू आहे, दोन हजार हजार देतो
दिवसाचे?
नाही हो, पाचशे पडतो, सहाशे पडतो रोज.
पाचशे सहाशे रुपये.
हा.
मग इकडे मजुरी म्हणजे हेच व्यवसाय का इकडे कामं?
हे आता पोया लोक आहे, पोया झाल्यावर येतो.
हां, नाही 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 पण बारा महिने हेच कामं करता का तुम्ही?
नाही, बारा महिने नाही, दोन तीन महिने चालतो.
हां, अच्छा. ते बाबा दुसरे सांगत होते, ते म्हणाले आमच्या इकडं बारा महिने ह्याच केळीचंच पीक आहे.
नाही, पिकता आहे पण हे खोदाई हे बारा महिन्याने चालत.
हां, पण बाकीची दुसरी कामं तोडायला, केळी तोडायला करायला, त्याची छाटछूट करायला करायला हे तर बारा महिने हे तर ते बा बागेचे कामं चालत असतील ना?
हा, जाताना काय. हा हा हा, हे पिलं काटण्याचे झाल्यावर फोडं फेकणे.
हा ना. मग ह्या गावचे का तुम्ही?
हा, चिचोल मेव.
कोणतं गाव?
चिंचोल मेव.
चिंचोली मेहुण. इथून चांगदेव किती आहे?
म्हणजे का तीन किलोमीटर असेल ना, दोन तीन चार.
तीन चार किलोमीटर का? सगळ्यात मोठं गाव कोणतं आहे? चिंचोली मेहुण आहे का चांगदेव का?
चांगलं. त्याच्यावर मग एदलाबाद.
एदलाबाद मुक्ताईनगर ना?
हम्म.
काय नाव आहे बाबा तुमचं?
सुभाष बाबूराव.
सुभाष बाबूराव. चला धन्यवाद काका. तर मित्रांनो, आता आपण ह्या काकांशी बातचीत केलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय की कामं अशा प्रकारचे आहेत आणि कामं करत असताना इथे जे आपण म्हणतो नागाची पिल्ले जे आहेत त्याचीसुद्धा भीती फार आहे. मग रिस्की काम आहे. शेवटी अल्ला परमेश्वर प्रत्येकाची हिफाजत करो. आणि आजचा एक नवीन छोटासा व्हिडिओ घेऊन आलो होतो, तर जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद. ही बघा केळीचीच गाडी भरायला चालू आहे. ह्या बागेतून एकूण आता ही केळी हिरवी कच्ची जी आहे ती केळी जाते आता मार्केटला. मग तिथून छोट्या होलसेलर डीलरकडे जाते आणि तिथून मग ती मार्केटमध्ये पिकून अशा प्रकारे हे केळीची मजुरीची कामं इथे चालतात.